वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी फार मोठा अभंग देऊन गेले. झाडं झुडपच हे आमची सगळे सोयरे आहेत, तेच आम्हाला ऑक्सिजन देणार आहे. वेळ प्रसंगी झाडं नाही लावले तरी चालतील, परंतु आहेत ती झाडं तोडू नका. निसर्गाने इतकं भरभरून दिलंय, पावसाळ्यात इतकं पाणी पडतं, त्याच्यामध्ये इतकी झाडं आपोआप उगवून येतात किंवा उगवली जातात, परंतु आमची माणसं स्वतःच्या स्वार्थासाठी पर्यावरणाचा ऱ्हास करतात. खरं तर आमची माणसं विचारांचा नाश करतात, पर्यावरणाचा ऱ्हास करतात, आडवं येणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा नाश करतात. पण आज पर्यावरण दिनाच्या निमित्तानं मला एवढंच सांगायला आवडेल की नटलेला हिरवागार या सृष्टीचा जो काही ठेवा आहे, पर्यावरणाच्या निसर्गाच्या सानिध्यात आपल्याला कधी चांगलं वाटतं, ज्यावेळेस हिरवीगार झाडी, हिरवेगार डोंगर, हिरवीगार ही सृष्टी सजीव म्हणून ज्यावेळेस ओळखली जाते. जितकं या मातीवर, या निसर्गावर प्रेम करावं तितकंच प्रेम पर्यावरणावर जर झालं, विकासाच्या नावावर आम्हाला नक्कीच प्रगती करायची, पण विकासाच्या नावावर हिरव्यागार झाडांची कत्तल करून, पर्यावरणाचा ऱ्हास करून सिमेंटचे जंगल बांधण्यामध्ये काय अर्थ आहे किंवा काय स्वार्थ आहे? आणि त्याच्यातून माणूस म्हणून तो जिवंत राहील का? जर त्याला ऑक्सिजन नाही मिळाला आणि जर तो आयुष्याच्या कमीच दिवसामध्ये किंवा कुठल्याही टप्प्यावर जर तो व्हेंटिलेटरवर आला, ऑक्सिजनवर आला, तर जे जे निसर्गाने दिलंय ते जर ऑक्सिजन मिळणार नसेल तर उपयोग काय? मित्रांनो, पर्यावरण दोन पद्धतीचे आहेत असं माझा ठाम विश्वास आहे. एक नैसर्गिक पर्यावरण जे तुम्हाला चांगलं ठेवायचंय, स्वच्छ ठेवायचंय, आणि दुसरं शारीरिक पर्यावरण तुमच्या शरीराशी निगडीत आहे. ते शरीर सुद्धा तुम्हाला किती चांगलं, निरोगी आणि आनंददायी, प्रेरणादायी ठेवायचंय. याच पर्यावरणाच्या दोन नजरेतल्या गोष्टीबद्दल आपल्याला चर्चा करायची.
जसं तुमच्याकडून अपेक्षा नाहीत निसर्गाला की तुम्ही झाडं लावावीत म्हणून, निसर्गाला एवढ्याच अपेक्षा आहेत की जे झाडं लहानाची मोठी झाली, जी जगलीत, ती फक्त तोडू नका राव, नका तोडू ही झाडं, नका या पर्यावरणाचा ऱ्हास करू. आणि दुसरं, स्वतःच शरीर, ज्या झाडापासून स्वच्छ ऑक्सिजन मिळतो, ज्या पर्यावरणाच्या, निसर्गाच्या किंवा सह्याद्रीच्या कुशीमध्ये, जगाच्या पाठीवर कुठेही जा, ऑक्सिजन हे फक्त झाडच देतात. कृत्रिम ऑक्सिजनाबद्दल आपली चर्चा सुरू नाही. निरोगी आयुष्य जगायचं असेल तर तुम्हाला निसर्गाच्या त्या सानिध्यातच जावं लागेल. पण कधी? ज्या वेळेस त्या निसर्गाचं आम्ही संरक्षण केलं तर. तसं तुमच्या शारीरिक पर्यावरणाचं काय? आम्ही निरोगी ठेवतोय आमचं शरीर, आम्ही सकाळी लवकर उठतोय, आम्ही चालायला जातोय, आम्ही व्यायाम करतोय, आम्ही योगा प्राणायाम करतोय, आम्ही शारीरिक अंतर्गत आमच्या ज्या काही शरीर रचना आहे त्यांना आम्ही ऍक्टिव्हेट ठेवतोय का? या सगळ्या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची आणि आपण बोलूया. पर्यावरणाबद्दल लोक वेगळ्या वेगळ्या अंगाने चर्चा करतील, आपण मात्र शरीर आणि पर्यावरण याचा जो मेळ घालायचा आहे ना त्याच्याबद्दल बोलूया. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या आज्ञापत्राला वंदन करू. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी जो सुंदर अभंग दिलाय, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, हे का दिलाय? त्या सगळ्या झाडा झुडपांचा, छोट्या छोट्या त्या जीवांचा आणि त्याच्यावर अवलंबून असणाऱ्या सगळ्या पशुपक्ष्यांचा, प्राण्यांचा सुद्धा आम्हाला आदरच असला पाहिजे. या मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, आपलं हे लाडकं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल किंवा व्हॉट्सअप चॅनल असेल किंवा टेलिग्राम असेल, Santosh Shinde Official किंवा संतोष शिंदे संभाजी ब्रिगेड, हे आपलं हक्काचं सामाजिक विचारपीठ तुमच्या माझ्या वैचारिक नात्याला जुळवणार आहे. म्हणून नक्कीच फॉलो करा, सबस्क्राईब करा. विषय पर्यावरणाचा आहे. विषय हा झाडांच्या कत्तलीचा आहे. आज भरमसाठ जंगल तोडली जात आहेत, भरमसाठ झाडं तोडली जात आहेत, बऱ्याच ठिकाणी झाडांच्या कत्तली होत आहेत. लॉकडाऊनच्या अगोदर तुम्हाला रस्त्याच्या कडेला, महत्वाच्या जागांमध्ये किंवा शहर सुद्धा हिरवीगार असायची. लॉकडाऊन आलं, बऱ्याच लोकांनी अशा झाडाच्या कत्तली केल्या, बघायलाच कुणी नव्हतं, तक्रार ऐकायला आणि करायला पण कुणी नव्हतं. एखाद्याच्या जागेचं डेव्हलपमेंट करायचंय, झाड आडवं येत होतं, कधी कट करून टाकलं, खिडकीतून बघायला सुद्धा कुणी नव्हतं.
तसं उपनगरांमध्ये, गावखेड्यांमध्ये, शेतांमध्ये, खास करून जंगलांमध्ये झाडांच्या खुलेआम कत्तली सुरू आहे. निसर्ग म्हणत नाही तुम्हाला झाडं लावा, सरकार म्हणतं झाडं लावा. निसर्ग म्हणत नाही पर्यावरणाचं रक्षण करा. तुमची जबाबदारी आणि तुमची गरज आहे पर्यावरणाचं रक्षण करायची. निसर्गाने दिलंय. निसर्गाने जसं तुम्हाला आईवडिलांनी जन्माला घातलं तसं निसर्गाने सुद्धा डोंगर, दऱ्या, जमीन, हवा, पाणी सगळ्याची व्यवस्था केली. फक्त तुम्हाला त्याचं नियोजन आणि रक्षण करायचंय. आम्ही एक झाड नाही लावत, आम्ही दहा झाडं तोडण्याचा प्रयत्न करतो. काय पर्यावरण दिनाच्या निमित्ताने आम्ही संकल्प करायचा, काय गप्पा हाणायच्या, एक झाड लावायचा आणि दहा लोकांनी फोटो काढायचा. लावले पाहिजेत. निसर्गाची हानी होते. पाऊस जर भरपूर पाहिजे असेल, गाव खेड्यांमध्ये सुद्धा हजारो लाखो करोडो झाडं लावले पाहिजेत. पण सरकार झाडं लावण्याची योजना राबवत आहे, पैसे करोडो खर्च करतंय, पण झाडे नाही लावले जात. कारण तुमच्या माझ्यासारखी माणसं जिथे प्रशासनाच्या खुर्चीवर बसलेत ती शंभर टक्के दलाली करतात आणि मग ती योजना पैसे खाण्यासाठी वापरतात. भले त्याच व्यक्तीला उद्या ऑक्सिजन नसल्यामुळे त्याचा जीव जाईल किंवा ऑक्सिजनची गरज कळेल, व्हेंटिलेटरची गरज कळ त्याला समजेल, तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते. का वृक्षवल्ली आम्हाला सोयऱ्यासारख्या आहेत, का जवळच्या वाटतात, का नात्यातल्या वाटतात? कारण कुटुंबातल्या लोकांचं जसं आपलं दररोजचं नातं आहे तसं त्या या निसर्गाचं, या झाडाझुडपांचं, या सगळ्या पर्यावरणाचं आपलं क्षणाक्षणाचं नातं आहे. पण ते नातं आम्ही जपायला तयार नाहीत. आम्हाला लाज वाटत नाही, आम्ही झाडांच्या दिवसा ढवळ्या कत्तली करतो. रस्त्याची निर्मिती करायची किंवा एखाद्या प्रोजेक्टची निर्मिती करायची, आम्ही झाडं तोडतो. सरकार म्हणतंय तुम्ही एक तोडत असताना दहा लावा, वीस लावा, पर्यायी तेवढी झाडं लावा. ती जगतात का हो? म्हणून मी सुरुवातीला सांगितलं, नका लावू झाडं तुम्ही, मग आहेत ती तरी तोडू नका. आपोआप जी झाडं उगवतील त्याचं रक्षण तरी करा. काय चुकलं याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणून पर्यावरणाचं रक्षण करणं हे तुमच्या माझ्या जगण्याचं अविभाज्य अंग असलं पाहिजे. झाड तोडत असेल तर त्याला सांगा, बाबा रे तोडू नको, तू असेच घाव स्वतःच्या अंगावर घालून घेणार आहे का, किंवा तुझ्या दुसऱ्या जवळच्या कुणाच्या तू घाव करणार आहे? नाही करणार. पर्यावरण पर्यावरण म्हणजे काय? आपण जिथं राहतोय, आपण ज्या भागात काहीतरी करणार आहे त्या आसपास सगळा परिसर हिरवागार असला पाहिजे.
म्हणजे झाडं हिरवी आहेत म्हणून त्याला धार्मिक द्वेष करण्यापेक्षा त्या झाडाच्या, त्या निसर्गाच्या त्या सानिध्यात जाऊन जगा, त्यांचं रक्षण करा, नक्कीच तुम्हाला समाधान. स्वच्छ हवा ही फक्त झाड देऊ शकतं, जगात कोण सुद्धा देऊ शकणार नाही. पण त्याच श्वासाचा अंत तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही झाडाच्या कत्तली करून पर्यावरणाचा ऱ्हास करताय, हे मला या माध्यमातून सांगायचंय. म्हणून पर्यावरण दिनाच्या निमित्तानं हात जोडून विनंती आहे, वर्षभरात तुम्ही दहा झाडं लावा, पण वर्षभर ती जगवा. खळखळ वाहणाऱ्या पाण्यामध्ये, खळखळ वाहणाऱ्या नदीच्या कडेला, डोंगर दऱ्यामध्ये, गावखेड्यामध्ये किंवा जिथंही रिकामी जागा असेल, जे आपण वर्षभरात दहा पाच झाडं लावणार आहे त्याचं शंभर टक्के रक्षण करा. हे जर प्रत्येक माणसाने ठेवलं किंवा प्रत्येक माणसाने जर ठरवलं, प्रत्येकाने ध्येय लक्षात घेऊन त्याच्यावर आकारणी केली, तर मला असं वाटतं दुष्काळ हा आपल्याला पाहायची गरज नाही. पण तुमच्या डोक्यात फक्त झाडच तोडायची जर संकल्पना असेल तर ती विकृतच आहे. मग कमीत कमी आहेत ती झाडं तोडू तरी नका. गरज नाही तुमच्याकडून नवीन झाडाच्या अपेक्षेची किंवा नवीन लावण्याची, पण जी आहेत त्यांचं संरक्षण तरी करा, रक्षण तरी करा. तो खरा पर्यावरण दिन असेल असं मला वाटतं. कारण पडणारं पाणी, वाहणारं पाणी, जमिनीत मुरणारं पाणी हे नवीन अंकुर उगवण्याची हिंमत दाखवते. त्याची पालवी छाटण्याचं किंवा झाड तोडण्याचं पाप तुम्ही करू नये, एवढीच माफक अपेक्षा.